नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, मिशन तलाठी 2025 ही तलाठी फॅक्टरीची बॅच सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी याला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. आता बरेच लोक विचारतात की सर, ही बॅच ॲपमध्ये आम्ही कशी पाहायची, हेच आज आपण समजून घेणार आहोत. तलाठी फॅक्टरीची जी बॅच आहे मिशन तलाठी 2025 नेमकी चालती कसे आणि ती ॲपमध्ये कशी पाहायची याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ते लेक्चर पाहत असताना, आपला अभ्यास करताना तुम्हाला ते सुखकर होईल. हे समजून घ्या. पहिलं आपण पाहू की पहिलं काय करावं लागेल. तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल मित्रांनो. आणि हे ॲप तुम्ही कुठून डाउनलोड कराल तर प्ले स्टोअरमध्ये जा, तिथून तलाठी फॅक्टरी सर्च करा आणि हे ॲप म्हणजे तुम्ही डाउनलोड करा. त्याची लिंकसुद्धा मी इथं दिलेली आहे. त्याचबरोबर आपण त्याच्या पुढं काय आहे नक्की याच्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे इथं बा. ज्यावेळेस तुम्ही प्ले स्टोअरवर जाता, तुम्हाला तलाठी फॅक्टरी सर्च केल्यानंतर हा एक पर्याय दिसतो, ते ओपन करा आणि त्याच्यानंतर पुढं काय काय आहे ते सांगितलेलं आहे. जे समोर तुम्हाला पेज दिसतंय त्याच्यामध्ये बाळासाहेब शिंदे सरांचा फोटो आहे, जे लीड करतात तलाठी फॅक्टरीला. आणि याच्यामध्ये वेगवेगळे सांगितले कोर्सेस आहेत, सिलेबस आहेत, टेस्ट सिरीज आहे, ई बुक आहे, बुक स्टोअर आहे, क्विज आहेत, बरोबर, PYQ आहेत आणि इतर गोष्टी सुद्धा तुम्हाला त्यामध्ये मिळतील. आता याच्यामध्ये जायचंय काय की तुम्हाला लेक्चर जर पाहिजे असतील, जे तुम्ही <clears throat> बॅच परचेस केलेली आहे, तर ह्या परचेस या सेक्शनवर जा आणि ते परचेस या सेक्शनवर गेला तर तुम्हाला दोन गोष्टी दिसतात. एक पहिला आहे तलाठी भरती परीक्षेविषयी माहिती आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्हाला कशा पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे हे समजेल. दुसऱ्या बाजूला जी मिशन तलाठी 2025 ही बॅच आहे, ह्या बॅचवर तुम्ही क्लिक करा. <clears throat> यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर <clears throat> पहिला जो पर्याय आहे तो इथं दोन पर्याय आहेत बघा. पहिला पर्याय आहे लाईव्ह आणि दुसरा पर्याय आहे कंटेंटचा. आता लाईव्हमध्ये काय आहे, <clears throat> दररोज आपले लेक्चर होत होत असतात, तर ते दररोजचे लेक्चर तिथं तुम्हाला लाईव्ह स्वरूपात दिसत राहतील, बरोबर. आणि दुसरा जो भाग आहे तो कंटेंटचा. म्हणजे कंटेंटमध्ये काय होतं की जे लाईव्हमध्ये लेक्चर होतात ते तुम्हाला कुठं मिळतील, एका जागेवर कंटेंटमध्ये मिळतील. तर तुम्ही काय करायचं, रोजचे लेक्चर तुम्ही लाईव्हमध्ये पहा <coughs> आणि तुमच्याकडून काय राहिलं असेल, तुमच्याकडून 2-3 दिवस काही कारणामुळं लेक्चर तुम्ही करू शकला नाही <coughs> तर ते तुम्ही कंटेंटमध्ये जाऊ शकता. आता तुम्ही कंटेंटमध्ये गेलात तर आता हे कंटेंटमध्ये काय दिसतं ते तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. पहा, हा दुसरा भाग हा कंटेंटचा आहे आणि कंटेंटमध्ये बघा सगळं डिटेलिंग केलेलं आहे.
एक डेमो लेक्चर दिलेले आहेत ज्याच्यामध्ये ते मार्गदर्शन बाळासाहेब शिंदे सरांनी स्वतः केलेले आहे. स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, अभ्यासाचं नियोजन कसं असावं, हे सगळं डिटेलिंग सरांनी त्यामध्ये केलेलं आहे. दुसरे बघा, आपल्या परीक्षेला जे विषय आहेत, मराठी आहे, GS GK आहे, बुद्धिमत्ता आहे, गणित आहे आणि त्याच्यानंतर इंग्रजी आहे. तर यामध्ये म्हणजे प्रत्येक विषयाचे लेक्चर त्या त्या सेक्शनमध्ये तुम्हाला केलेले दिसतात. आता मग आपण चर्चा करू की मराठीबद्दल. आपण कंटेंटमध्ये आलो, कंटेंटमध्ये आपण म्हणतो की आपल्याला बाळासाहेब शिंदे सरांचे लेक्चर पाहिजेत मराठीचे, ते फार वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने आम्ही तुमच्या समोर दिलंय. आता ज्यावेळेस आपण ह्या मराठीच्या सेक्शनमध्ये जातो तर तीन गोष्टी आपल्याला याच्यामध्ये दिसतात. पहिली गोष्ट आहे ते म्हणजे ऑल लेक्चर, लाईव्ह लेक्चर जे आहेत जे तुम्हाला दररोज दिसतात ते आपण ह्या कंटेंटमध्ये ठेवलेले आहेत. दुसरं, तुम्हाला नोट्स सुद्धा आपण प्रोव्हाइड करतोय आणि तिसरं युनिट टेस्ट PDF सुद्धा आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. आता ह्या लाईव्ह लेक्चरमध्ये फार महत्वाचा भाग आहे बघा, म्हणजे मी एक एक मुद्दा समजावून सांगतो. लाईव्ह लेक्चरमध्ये काय दिलेले पाहूयात मित्रांनो. बघा, आता लाईव्ह लेक्चर पाहायचं असेल तर तुम्हाला आपण पाहतोय की हे एक लेक्चर दिलंय मराठी भाषेची उत्पत्ती, दुसरं आहे मराठी व्याकरण पार्श्वभूमी भाग 1 भाग 2, भाषा लिपी स्वरूप, भाषेचे घटक आणि वर्णमाला. म्हणजे आपण व्यवस्थित पद्धतीनं ते लेक्चर तुमच्या समोर मांडलेले आहेत. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ प्ले करता त्यावेळेस तुम्हाला सिलेक्ट क्वालिटी विचारलं जातं, तर जनरली 480 ही क्वालिटी तुम्ही काय करा, सिलेक्ट करा, चांगलं व्यवस्थित लेक्चर तुम्हाला दिसतं. आणि HD स्वरूपात पाहिजे असेल आणि तुमच्या जवळचं इंटरनेट स्ट्रॉंग असेल, चांगलं चालत असेल तर 720 वर सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता इथं पहा, ज्यावेळेस तुम्ही पहिल्या लेक्चरवर गेलात मराठी भाषेची उत्पत्ती, तर याच्यामध्ये एक पहिली गोष्ट सांगितली आहे की वॉच, तुम्ही ते प्रत्यक्ष लेक्चर पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट आहे PDF. ही एक फार महत्वाची गोष्ट आहे, ती मी नंतर सांगतो. परंतु लेक्चर पाहत असताना मग ते तुम्हाला कसं दिसेल, त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे अशा स्वरूपाचं लेक्चर दिसतं. मग तिथं सुद्धा नाव टाकलेलं आहे, म्हणजे नाव इथं सुद्धा आहे आणि ज्यावेळेस लेक्चर रन होतं त्यावेळेस तुम्हाला ते दिसतं. आणि दुसरा महत्वाचा भाग येतो म्हणजे व्ह्यू PDF, सगळ्यात महत्वाचं आहे. आणि तलाठी फॅक्टरीचं एक वैशिष्ट्य आहे, जे लेक्चर आपण सरांनी घेतलेले, बाळासाहेब शिंदे सरांनी घेतलेले किंवा GS GK मध्ये किंवा इंग्रजीचं जे लेक्चर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपण तुम्हाला PDF लगेच प्रोव्हाइड करतो. आता ह्या PDF दोन स्वरूपाच्या आहेत, त्या कशा स्वरूपाच्या आहेत पहा बघा मित्रांनो. आता PDF दोन स्वरूपाच्या कशा, हे एक झालं सरांचं लेक्चर, बरोबर. दुसरं व्ह्यू PDF मध्ये तुम्ही ज्यावेळेस जाता ते इथं दिले पहा, लगेच खाली व्ह्यू PDF दिलेलं आहे आणि व्ह्यू PDF ह्या दोन आहेत. त्यातली पहिली PDF ही पहिली PDF आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंय सर जे वर्गात शिकवतायत ते प्रत्यक्ष, म्हणजे ही जी लाईव्ह लेक्चरमध्ये दिसते तीच PPT तुम्हाला इथं दिलेली आहे.
म्हणजे की तुमच्याकडून काही स्किप झालं तर तुम्ही त्या PPT सुद्धा काय करू शकता, पाहू शकता. आणि तलाठी फॅक्टरीचं अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य आहे, सरांनी वर्गात जे शिकवलेलं आहे ते लेक्चर दिसतंय, दुसऱ्या बाजूला त्याची PPT सुद्धा आम्ही दिलेली आहे. आणि तिसरी जी PDF आहे ती नोट्स आहे. नोट्स कोणती? नोट्स कोणती? सरांनी जो टॉपिक घेतलेला आहे त्याच टॉपिकवरची हँड रिटन नोट्स आहे. म्हणजे सरांनी टॉपिक घेतलाय मराठी भाषेची उत्पत्ती, तर त्या मराठी भाषेच्या उत्पत्तीची ही नोट्स आहे. उदाहरणार्थ TCS pattern याच्यावर काय प्रश्न विचारलेले आहे का बघा. तलाठी भरती 2023 मध्ये या घटकामध्ये प्रश्न विचारले नाहीत, परंतु 2025 मध्ये घेण्यात आलेल्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये ते विचारलेले होते. आणि मग त्यामध्ये ही उत्पत्तीवर सांगितलेलं आहे की इंडो युरोपियन आर्यन भाषा, द्रविडियन भाषा त्या कशा आहेत, उत्पत्ती कशी, ब्राह्मी लिपी काय आहे, खरोळी लिपी काय आहे, हे सांगितलेले आहे. बरं, आपण तलाठी फॅक्टरीमध्ये फक्त लेक्चर घेत नाही मित्रांनो, तर त्या लेक्चरच्या आपण तयार केलेल्या हँड रिटर्न नोट सुद्धा देत असतो, ज्या परीक्षेला तुम्हाला रिव्हिजनच्या वेळेस कामाला येतील. हे लक्षात घ्या, हे वैशिष्ट्य आहे तलाठी फॅक्टरीचं. बघा आता ह्या मराठीबद्दल आपण पुढे अजून चर्चा करूयात थोडंसं. आता मराठीमध्ये आपण हा सेक्शन तर पूर्ण पाहिला की, आणि ह्या सेक्शनमध्ये तीन गोष्टी, जसं म्हणलं एक लेक्चर आहे, दुसरं वर्गात झालेली जी फळ्यावर जी PDF आहे ती, आणि तिसरी आहे ती म्हणजे नोट्स. आणि त्या लेक्चरच्या आणि विषयाच्या नोट्स वेगळ्या दिलेल्या आहेत. इथं बघा, हा दुसरा सेक्शन आहे आणि त्या विषयाच्या नोट्स इथे आहेत. पहा, मी इथं म्हणतोय की ह्या नोट्स आहेत ती ही नोट्स आहे. मराठी भाषेचा उगम, व्याकरण, सगळी डिटेलिंग त्यात दिलेली आहे. ते एक प्रकारचं वर्कबुक पण आहे. तलाठी फॅक्टरी बाळासाहेब शिंदे सरांच्या माध्यमातून आपण परीक्षा केंद्रीय अभ्यास करतो. तुम्ही यशस्वी कसे व्हाल, तुम्ही तलाठी कसे व्हाल, यासाठीचे जे जे आवश्यक आहेत ते सगळे प्रयत्न आपण करतो. जर तुम्ही अजून बॅच जॉईन केली नसेल तर नक्की करा. आणि मी हे ऍक्च्युअल ऍपमध्ये काय गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगतोय. हे स्क्रीनशॉट आहेत, तुम्ही जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांना विचारू शकता. ठीक आहे. आता बघा पुढं हे झालं, लेक्चर झाल्या, नोट्स झाल्या, विषयाची अख्खी नोट्स, आणि पुढं आहे युनिट टेस्ट, त्या सुद्धा PDF स्वरूपात दिल्यात आणि ते युनिट टेस्ट पाहित आहेत. मग त्यामध्ये त्या युनिट टेस्टमध्ये गेला तर टेस्ट नंबर 1, टेस्ट नंबर 2 आणि मग ते प्रश्न येतात. समजतंय? एका विषयाचं इतकं मटेरियल दिलेलं आहे आपण, जेणेकरून तुमच्या अभ्यासात कुठं कमतरता नाही राहिली पाहिजे. आता हे झालं मराठीचं. तुम्ही मला सर फक्त मराठीचं असेल म्हणून सांगताय, नाही, दुसरं पण दाखवतो. दुसऱ्यामध्ये बुद्धिमत्तेचं आहे पहा. जसं मी म्हणलं की हे डेमो लेक्चर बद्दल मी बोललो, मराठीबद्दल मी बोललो, आता ह्या बुद्धिमत्तेबद्दल बोलू. ज्यावेळेस तुम्ही बुद्धिमत्तेमध्ये जाता त्यामध्ये तुम्हाला हे बघा क्लिअर आहे, बुद्धिमत्ता चाचणी इंट्रोडक्शन आहे, बुद्धिमत्ता चाचणी 1. आता बघा इंट्रोडक्शनचं जे पहिले लेक्चर आहे ते बघा, हे लेक्चर तुम्हाला लाईव्ह स्वरूपात दिसणार आणि PDF ला जर तुम्ही क्लिक केलं तर ती सगळी PDF जी वर्गात सरांनी घेतलेली आहे. अशा पद्धतीनं आपण बॅच रन करत असतो मित्रांनो. जर तुम्ही अजून बॅच जॉईन केली नसेल तर नक्की बॅच जॉईन करा मित्रांनो. पुढे पहा, आपण महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना ई बुक देतोय आणि ते केवळ 1 रुपयामध्ये देतोय. ई बुक केवळ 1 रुपयामध्ये आहे आणि ही दोन पुस्तक आहेत. पहिलं पुस्तक जे आहे ते म्हणजे तलाठी भरती मास्टर ई बुक TCSचं आहे, ज्याच्यामध्ये 5000 MCQs आहेत. किती? 5000 MCQs. मग त्यामध्ये इंग्रजीचा आहे, मराठीचा आहे, 3 बुद्धिमत्तेचा आहे आणि सामान्य अध्ययनाचं केवळ आणि केवळ 1 रुपयामध्ये आहे. ते परचेस कुठून कराल तर हा जो पहिलं पेज तुमच्या समोर येतं, जसं आपण कोर्सेस बद्दल बोललो तसंच ई बुक नावाचा एक घटक बनवलेला आहे आपण, तिथून तुम्ही ते परचेस करू शकता. जवळपास 5000 MCQs आहेत. आणि दुसऱ्या बाजूला अजून एक ई बुक आपण देतोय, 1 रुपयाला देतोय, फक्त 1 रुपयाला, ज्यामध्ये 2023 मध्ये जी तलाठी भरतीची परीक्षा झाली जवळपास 57 शिफ्ट होत्या आणि ह्या 57 शिफ्टचे विषयनिहाय प्रश्न दिलेले आहेत. पेपर नाही दिला तर विषयाचे प्रश्न वेगवेगळे आपण तयार केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यास करताना ते सोपं जाईल. गोष्टी सोप्या बनवल्या पाहिजेत, तलाठी फॅक्टरीत ते काम करतं. गोष्टी सोप्या बनवल्या तर तुम्हाला समजायला सोपं जाईल, तुम्हाला समजायला सोपं जात असेल तर ते मार्कांच्या भाषेत परीक्षेत ते आउटपुट तुम्हाला मिळेल. ठीक आहे, मग त्यामध्ये इंग्रजी व्याकरण असेल, मराठी व्याकरण असेल, बुद्धिमत्ता चाचणी असेल, सामान्य अध्ययन असेल, ते तुम्ही ई बुक काय करू शकता मित्रांनो, परचेस करू शकता. आपली जी बॅच आहे मित्रांनो तलाठी भरती बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली चालते. जर तुमचं स्वप्न असेल की यावर्षी मला तलाठी व्हायचं, मला पोस्ट मिळवायची, तर बॅच नक्की जॉईन करा. बॅच सुरू झालेली आहे. त्या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर मी तुम्हाला नंबर सांगतो, 9226018181 या नंबरवर संपर्क करा आणि बॅच बद्दलची अधिक माहिती तुम्ही मिळवू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हे सेशन आवडत असतील, आमचे सेशन्स आवडत असतील, हे लेक्चर, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.